तर जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ, योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं. ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम मार्ग छत्रपतीनं केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि 2-3 तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे, त्याला मंजुरात भेटेल आणि आनंदानं हा दिव्यांग शेतकरी नांदेल. कारण इथं दिलेला शब्द हा रायगडाच्या पायथ्याशी या मातीत दिलेला शब्द आहे, तो शब्द खोटा ठरणार नाही असं नक्की मला खात्री आहे. आणि म्हणून आजचं आंदोलन गेल्या 3 दिवसाचं माझा दिव्यांग बांधव कानाकोपऱ्यातून गडचिरोलीपासून तर प्रत्येक ठिकाणाहून इथं आला स्वतःच्या पैशानं, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांना मानाचा मुजरा अर्पण करतो. आमच्या तानाजी मालुसरांचे वंशज ताई इथे आलेले आहेत. अनेक चांगल्या गोष्टी इथे घडल्या. या भूमीला आम्ही कधी विसरणार नाही. हे 3 दिवस मला रायगडाच्या पायथ्याशी राहता आलं याच्यासारखं भाग्य नाही आणि या भाग्यामध्ये माझं खऱ्या अर्थानं दिव्यांगाचं भाग्य उजळेल अशा अपेक्षा.
ची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चू भाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या 1-2 तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाचा.
हो हो, नक्की.